आजची रेसिपी खूपच खास, खमंग आणि पौष्टिक बनणार आहे. त्यासाठी लागेल एवढी सोल उडदाची डाळ दोन तास अगोदर भिजत घातली होती. कमीत कमी दोन तास तरी ही डाळ भिजण्यासाठी वेळ लागणार आहे. जर जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ही डाळ भिजत घाला. आता भिजलेली डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची. त्यामध्ये एक गाठी सोललेला लसण आणि एक इंच अद्रक आणि डाळीतलंच थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं. आता वाटलेलं वाटण एका बाउलमध्ये काढायचं आहे. आता हाताला थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत हे वाटण लगातार फेटून घ्यायचं आहे. आता अगोदर या वाटणाचा कलर पिवळसर होता आणि फेटल्यानंतर हे वाटण एकदम पांढरं शुभ्र असं झालेलं आहे. आता हलकं असं बॅटर झालं की नाही चेक करण्यासाठी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं, त्यामध्ये हे बॅटर टाकलं, अलगद असं तरंगत आहे, तर हे बॅटर हलकं असं झालेलं आहे. त्यामध्ये भरपूर बारीक चिरलेला कांदा घालायचा, धना जिरा पावडर, कुटलेली लाल मिरची चवीनुसार, कस्तुरी मेथी थोडी चोळून घालायची, चवीनुसार मीठ, जिरं, पाव चम्मच बेकिंग पावडर आणि चिमूटभर खायचा सोडा टाकायचा. आता या ठिकाणी घरी बेकिंग पावडर नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल आणि असेल तर थोडंसं जरूर टाका. आता छान हे मिक्स करून घ्यायचं. बॅटर बनवण्यासाठी काहीही वेळ लागत नाही, फक्त डाळ भिजण्यासाठी कमीत कमी दोन तास तरी हे वेळ लागणार आहे. या ठिकाणी हे बॅटर तयार आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचं आहे. एकदम मोठ्या गॅसवर हे करायचं नाही, नाहीतर वरून लालसर होईल आणि आतमध्ये कच्चंच राहील. त्यासाठी बारीक ते मीडियम गॅसवर करायचं आहे. आता थोडा वेळ झाल्यानंतर खालून थोडं लालसर झाल्यानंतर हे उलथून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता उलट पुलट करून दोन्ही साईडनं मस्त असं हे क-, भाजून किंवा तळून घ्यायचं आहे. तळण्यासाठी तळण्यापेक्षा तर कमीच तेल लागणार आहे या रेसिपीला, पण चव मात्र तीच येणार आहे. बनवायला खूप सोपी आणि खाण्यासाठी खूपच खमंग अशी ही रेसिपी आहे. ते या ठिकाणी सर्व बनवून झालेले आहेत. वरून मस्त अशी कुरकुरीत आहे आणि आतमध्ये छान अशी फुललेली पण आहे. चवीला तर इतकी मस्त ही रेसिपी झालेली आहे. तुम्ही एकदा बनवून खाल्ली तर आठवड्यातून दोन ते तीन वेळेस सहज ही रेसिपी बनवसाल. आता बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा.